आणि फ्रेंड्स, इथे बघा, एकदम गार असं वातावरण झालेलं आहे. एकदम धुकं वगैरे पडलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये ते दिसणार नाही तुम्हाला जास्ती, पण एकदम असं वाटतं की जसं फ्रीज उघडल्यावरती जसं आपल्याला गार वाटतं ना, तसं वातावरण झालेलं आहे. एकदम गार गार वातावरण झालं आहे. आणि हे जे ग्रिल आहेत ना, हे हे याच्यावरती पण असं ओलसरपणा आलेला आहे. एकदम थंडगार असं झालेत ग्रिलसुद्धा. म्हणजे कधी वातावरण नॉर्मल राहतं, कधी एकदम कडाक्याची थंडी, एकदम म्हणजे कधी काय सांगता येत नाही. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या पाच आणि साहेबांना त्यांचा डबा वगैरे बनवून दिला आणि साहेब गेले त्यांच्या जॉबवरती. त्यानंतर मी थोडा वेळ बाल्कनीमध्ये उभी होते, कारण फ्रेश हवा वगैरे येत होती, त्यामुळे थांबले होते. पण जास्तीच थंडी होती, त्यामुळं एक पाच ते दहा मिनटं फक्त बाल्कनीमध्ये थांबले आणि त्यानंतर मी आतमध्ये आले. आणि फ्रेंड्स, आता इथे मी योगा करायला स्टार्ट केला आहे. तर हॉलमध्येच उभं राहून मी ते योगा करते, मुलं तर झोपलेलीच आहेत. आणि या अगोदर मी कधी योगा वगैरे केला नव्हता, फक्त मी काल एकदा ट्राय केला तर मला एकदम चांगलं वाटलं. म्हणजे फ्रेश असा दिवस गेला. म्हणजे जे काही आपलं रोजचं असतं ना दुखणं, म्हणजे हातपाय दुखणं म्हणा, अशक्तपणा येणं म्हणा, डोकं दुखणं म्हणा, हे आपल्या महिलांचं चालूच असतं. तर म्हणजे काल योगा केल्यामुळं आणि मेडिटेशन केल्यामुळं ना मला ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत ना त्या थोडं कमी वाटल्या. म्हणजे पहिल्यांदाच मी योगा केले तर मला थोडंसं चांगलं वाटलं. त्यामुळं मग मी आता डेली बेसिकमध्ये हे योगाचं काम जे आहे ना ते करणार आहे. म्हणजे दहा मिनटासाठीच का होईना, पण आपल्यासाठी ते दहा मिनटं असले पाहिजे. आणि हे दहा मिनटाचं जर काम आपण केलं ना तर थोडंसं आपले जे प्रॉब्लेम असतात ना ते कमी होतात. हे म्हणजे थोडा अनुभव आला आहे मला, त्यासाठी मी ते साधा सिंपल असा योगा घेतलेला आहे. कारण की हां, जास्ती हार्ड योगा पण आपल्याला लगेच जमत नसतो. तर सुरुवात साध्या सिंपल योगानेच केलेली आहे मी. म्हणजे शरीराचे छोटे छोटे असे व्यायाम वगैरे असतात ना ते केले. तर काल केले होते, त्यामुळे मला फ्रेश वाटलं, म्हणून मी आजपासून हे रोजचं करणार आहे. आणि माझ्या एक एक सबस्क्रायबर आहेत नंदा तांबे नावाच्या, तर त्या ताईंनी मला एकदा कमेंट केली होती की ताई मेडिटेशन करून बघा एकदा, खूप फरक जाणवतो आणि जे काही आपलं काही म्हणजे हे असतं ना आजार वगैरे, काही दुखणं वगैरे, ते सगळं कमी होतं. त्यामुळं मी काल ट्राय केलं तर मला खरंच खूप फरक जाणवला. आणि एक महिलाच दुसऱ्या महिलाचं दुखणं जाणून घेऊ शकते, कारण की ह्या पुरुषांना काय वाटतं की घरात बसून तर असते, तुला काय एवढं अंगदुखी हे ते डोकंदुखी हे काय सतत चालत असतं तुझं, आणि तुला काय कामाला जायचं असतं का, असं वाटत असतं. पण ते आपलं आपल्यालाच माहिती की आपलं जे असतं ना ते डिलिव्हरीच्या टायमाला वगैरे आपली जी ताकद असते ती कमी झालेली असते, हाडामधलं कॅल्शियम वगैरे सगळं कमी झालेलं असतं आणि पुरुषांच्या तुलनेमध्ये तर आपण थोडंसं कमी असतो ताकदीनं, पण त्यातून अजून डिलिव्हरीच्या टायमाला वगैरे आपली जी काही ताकद असते ती सगळी कमी झालेली असते. आणि त्यामुळं म्हणजे आपल्याला हे थोडं थोडं वय जसं होईल ना तसं तसं हे प्रॉब्लेम स्टार्ट होतात. आणि अशक्तपणा, डोकेदुखी, अंगदुखी विनाकारण म्हणजे घरातले छोटे छोटे कामच का आपण करत असतो, आपण काय बाहेर कुठे जात नसतो कामाला, पण तरीसुद्धा हे प्रॉब्लेम आपल्याला उद्भवत असतात. तर त्याचं कारण हे असतं. पण याचा उपाय आपण हा एक हाच करू शकतो आपण उपाय. दुसरं काय म्हणजे गोळ्या, औषधं, पेन किलर वगैरे हे असलं काही घेण्यापेक्षा ना योगा करणं स्टार्ट करा आणि स्वतःची जी तकलीफ आहे ना ती कमी करून घ्या. हेच मी माझ्या मैत्रिणींना सांगेन. आणि फ्रेंड्स, आता झालेला आहे तयार सकाळचा चहा. पण चहा मी डायरेक्टली घेत नसते, कारण की झोपेतून उठल्या उठल्या अगोदर मी चूळ वगैरे भरली, तोंड वगैरे धुतलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी, जे नॉर्मल पाणी असतं ना तेच पाणी पिलं. मी गरम वगैरे केलं नाही पाणी, कारण की मला पित्ताचा वगैरे त्रास होत असतो, त्यामुळे मी गरम पाणी नाही पिलं. तर नॉर्मल जे हंड्यातलं पाणी होतं ते एक ग्लास असं बसून व्यवस्थित पिलं आणि त्यानंतर मग ब्रश वगैरे केला आणि मग आता चहा वगैरे घेतला.
तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या सहा आणि इथे मी आता नाश्ता बनवायला आलेले आहे किचनमध्ये. तर इथे मी नाश्त्यासाठी इथे डाळ भिजायला घातली होती रात्री. तर एक फुलपात्र चण्याची डाळ भिजायला घातली होती आणि त्यामध्ये दोन चमचे उडद डाळ टाकली होती आणि दोन्ही मिक्स करून मी भिजायला ठेवली होती. तर आता मला बनवायचे डाळ वडे आणि मुलं पण रोज म्हणजे पोहे उपमा खाऊन बोर झालेले असतात, त्यामुळं थोडंसं काहीतरी काहीतरी असं वेगळं बनवलं ना तर आवडीने खातात ते. त्यामुळं आता मी डाळवडीची तयारी करते, कारण ऑलरेडी सहा वाजलेले आहेत आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेलेत आणि एक तास माझ्याजवळ होता, तर तो एक तास मी झोपून घालण्यापेक्षा स्वतःसाठी यूज केला. म्हणजे थोडंसं योगा केला, थोडंसं मेडिटेशन केलं आणि त्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि मग आता इथे आले किचनमध्ये. कारण कसं <laughs> पहाटे थोडंसं घाईच्या याच्यामध्ये अवस्था बेकार असते, त्यामुळं जेव्हा साहेब कामाला जातात ना तेव्हा एक तास माझ्याकडे भरपूर वेळ असतो. तर मग फ्रेंड डाळवडे बनवायला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, आता इथे डाळवडा बनवण्यासाठी ना मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, तर तो एकदम बारीक असा चिरून घेतला. आणि त्यानंतर इथे मी आता अद्रक घेतली आहे आणि त्याची साल काढते. तर इथे बघा, एक इंचाचीच फक्त अद्रक घ्यायची, जास्ती अद्रक नाही घ्यायची.
तर ही एक इंचाची अद्रक मी याच्यामध्ये तुकडे तुकडे करून टाकले जारमध्ये आणि मोठाच जार घेतला आहे मी, कारण याच्याचमध्ये डाळ पण वाटायची आहे, त्यामुळं मोठा जार घेतला. तर आता एक इंचाची अद्रक टाकली, त्यानंतर एक चमचा इथे अख्खा धना टाकला आणि आता त्यामध्ये एक चमचा इथे मी जिरा टाकणार आहे. आणि याच्यामध्ये एक चमचा बडीशोप पण टाकायला पाहिजे होती, पण आता सध्या माझ्याकडे बडीशोप नव्हती, त्यामुळं फक्त अद्रक, धने आणि जिरे एवढं टाकलं होतं. आणि त्यामध्ये आता हे तीन मिरच्या मी टाकणार आहे. हे बघा, एवढ्या तीन मिरच्या. तर आता हे व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं. आणि मी देखील हे डाळवडे जे आहेत ना हे पहिल्यांदाच बनवत आहे. याच्या अगोदर मी कधी बनवले नव्हते, पण मुलांना आणि साहेबांना ना ते डाळवडे खूप आवडतात हे मी नोटीस केलं होतं. आणि फ्रेंड्स, आता आपला जो मसाला आहे ना, म्हणजे धने, जिरे, अद्रक आणि मिरची हे एकदम आबडधोबड असं वाटून झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्येच ही जी भिजलेली डाळ आहे ना ती पण त्याच्यामध्येच वाटून घ्यायची आहे त्या मसाल्यामध्येच. तर डाळ अगोदर मी गाळणीने गाळून घेतली, कारण की याच्यामध्ये थोडंसं पण पाणी नसावं. थोडंसं जर पाणी असलं ना तर वडे व्यवस्थित बनत नाहीत, त्यामुळं पूर्ण पाणी जे आहे ते पूर्ण काढलं आणि चाळून घेतली ती डाळ. आणि आता ही डाळ त्या मसाल्यामध्येच मी बारीक अशी वाटून घेणार आहे. बारीक म्हणजे जास्ती पेस्ट पण करायची गरज नाही, आबडधोबड वाटली तरी चालते. आणि कोणत्याही प्रकारची डाळ म्हणा लवकर बारीक होत नाही मिक्सरला, तर त्याला थोडंसं बंद चालू करून मिक्सर, त्यानंतर चमच्याने ती डाळ खाली ढकलायची आणि त्यानंतर थोडंसं पुन्हा चालू करायचं, पुन्हा बंद करायचं, असं करून करून ही डाळ जी आहे ना ती थोडीशी आबडधोबड अशी वाटून घेतली मी. आणि फ्रेंड्स, आपण एक हाऊसवाईफ आहोत आणि हाऊसवाईफचं एकच हे असतं की आपल्या फॅमिलीला म्हणजे आपल्या मुलांना किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही मेंबरला जर एखादा पदार्थ आवडत असेल ना तर तो पदार्थ खूप आवडीने आपण करायला प्रयत्न करत असतो. भलं तो पदार्थ म्हणजे थोडासा अवघड जरी असला किंवा सोपा जरी असला तरी त्याच्याने आपल्याला फरक नाही पडत. तर आपल्या फॅमिलीसाठी आपण कोणतीही गोष्ट करायला आवर्जून म्हणजे तयार असतो. तर आता इथे बघा, एका बाउलमध्ये ती वाटलेली डाळ जी आहे ना ती मी काढून घेतली आणि त्यानंतर जी दोन चमचे डाळ मी अशीच ठेवली होती ना तर तीसुद्धा मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली. पण एवढी काळजी घेतली पाण्याचा थेंबसुद्धा नाही पडायला पाहिजे त्यामध्ये.
आणि त्यानंतर मी जो कढीपत्ता असतो ना तो एकदम बारीक असा कापला आणि त्याच्यामध्ये टाकला ह्या वाटलेल्या डाळीमध्ये. त्यानंतर जो मीडियम साईजचा कांदा होता तो सुद्धा बारीक चिरलेला, तर तो सुद्धा मी टाकून घेतला. त्यानंतर आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. जेवढं आपल्याला मीठ लागतं तेवढंच टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं. याच्या ठिकाणी आपण चिली फ्लेक्स वगैरे पण टाकू शकतो, पण सध्या माझ्याजवळ नव्हते ते, तर आम्ही म्हणजे लाल तिखटच टाकलं मी इथे. आणि हे सगळं जे आहे जिन्नस सगळं एकजीव करून घेतलं व्यवस्थित. आणि आता त्याचे वडे बनवून घेते. आणि फ्रेंड्स, जी डाळ आहे ना ती आबडधोबड वाटलेली असते, त्यामुळं थोडंसं वडे बनवणं थोडंसं कठीण जातं, म्हणजे वडे फाटतात. जसं आपण पिठाचं बनवतो ना वडे तसं हे नसतात, हे थोडंसं आबडधोबड डाळ असते, त्यामुळे हे थोडं थोडं निघत राहतं याचं. तर त्याला तसंच दाबून दाबून असं वडे बनवले मी, दोन दोन हाताने असं लाडू बनवला आणि त्यानंतर त्याला चपटं केलं. आणि जिथं काही चिरलेलं वगैरे होतं ते असं हातानेच नीटनेटकं करून घेतलं. आणि अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतले. तर इथे मी एक फुलपात्र म्हणजे चहाचा जो फुलपात्र असतं ना तर ते फुलपात्र मी डाळ भिजायला घातली होती आणि दोन चमचे उडदाची डाळ भिजायला घातली होती. तर त्याच्यामध्ये ना असे मोठे मोठे नऊ वडे बनवून तयार झाले. म्हणजे आता याच्यामुळं मला अंदाज पण आला की संडेच्या दिवशी किती डाळ भिजू घालायची आणि म्हणजे किती लागेल आपल्याला. तर आता इथे नऊ वडे तयार झाले होते या डाळीमध्ये. तर नेक्स्ट टाईम जेव्हा संडेला मी भिजायला घालेन डाळ तेव्हा दोन फुलपात्रे भिजायला घालेन, कारण साहेब वगैरे असतात घरामध्ये आणि सगळेजण आवडीने खातात, त्यामुळे जरा जास्तीच डाळ भिजायला घालेन. तर इथे बघा नऊ दो नऊ वडे तयार झालेले आहेत. आणि आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल जे आहे ना ते थोडंसं म्हणजे जास्ती पण एकदम कडक तापायचं नाही आणि एकदम थंड पण नसला नसलं पाहिजे, तर एकदम मीडियम असं गरम झालं पाहिजे. आणि गॅस स्टोव जो आहे ना तो पण एकदम मीडियम असा फ्लेमवरती ठेवायचा, जास्ती म्हणजे फास्ट पण नाही ठेवायचा, जास्ती लो पण नाही ठेवायचा. तर जेव्हा हे स्टार्टिंगला जेव्हा मी हे वडे टाकत होते ना तेलामध्ये तेव्हा हे वडे तुटत होते, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होत होता. आणि वरून अजून तेलामध्ये असं डायरेक्टली आपण टाकू नाही शकत, त्यामुळं थोडंसं ते वडे जास्तीच तुटत होते. त्यामुळं मी नंतर जरा दिमाग चालवला आणि नंतर मी हाताने वडे नाही टाकले, तर ह्या झारणीनेच टाकले, कारण की हे नाजूक असतात आणि डाळ ओलसर असते, त्यामुळं ते उचलताना किंवा तेलामध्ये टाकताना हे वडे तुटत असतात. त्यामुळं थोडंसं आयडिया करायची आणि चमच्याने किंवा झारणीनेच हे वडे तेलामध्ये सोडायचे. तर आता हे वडे जे आहेत ना ते मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत असे तळून घेतलेत मी. हे बघा असा कलर आलेला आहे.
तर आता हे व्यवस्थित वडे तळून झालेले आहेत, तर हे काढून घेते. आणि त्यानंतर थोडासा दिमाग बघा चालवायचा असा. तर याच्यात जेवढं काही म्हणजे तुटलेलं जे तुकडे वगैरे होते ना ते सगळे काढून घेतले मी. आणि त्यानंतर बघा इथे अशा प्रकारे मी थोडासा दिमागाचा वापर केला आणि याच्यामुळे माझे वडे तुटले पण नाहीत आणि व्यवस्थित असे फ्राय झाले. आणि अशा प्रकारेच मी बाकीचे सगळे वडे जे आहेत ते व्यवस्थित असे फ्राय करून घेतले. आणि फ्रेंड्स, माझं एक मत आहे की जेवढ्या काही आपल्या महिला असतात ना, महिलांचा दिमाग जास्ती चालतो पुरुषांच्या तुलनेमध्ये. महिलांचा दिमाग थोडासा जास्ती चालतो. कारण याचं उदाहरण बघा ना, हे आपलं इस्रो इस्रोनी मंगळावरती जेव्हा यान पाठवलं तेव्हा तिथे पण एका महिलेचा दिमागच उपयोगाला आला होता. म्हणजे ते पुऱ्याचं तेलाचं ते किस्सा तुम्ही बघितलाच असेल, एकदा तो पिक्चर नक्की बघा, मिशन मंग मिशन मंगल. तर त्याच्यामध्ये पण बघा बायकांचा दिमाग कसा असतो. तर <clears throat> तुम्ही पण मानता की नाही की मला एकटीलाच वाटतं असं, तर हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. एक महिला जी आहे ना ती पुरुषांच्या तुलनेमध्ये जास्ती थोडीशी मायाळू. आता एखादं उदाहरण असतं बेकार की असतात खूप म्हणजे महिला वाईट असतात, पण याचा अर्थ असा नाही. तर जवळजवळ नव्वद टक्के महिला चांगल्या असतात, मायाळू असतात, पण त्यातल्या दहा टक्के महिला थोड्याशा खराब असतात. आणि मायाळू पण असतात आणि दिमागाने हुशार पण असतात आणि सहनशीलता पण भरपूर असते लेडीजमध्ये. पण एवढंच की थोडंसं शारीरिकरित्या थोडंसं म्हणजे कमजोरी असते, कारण की एखाद्या मुलाला जन्म देणं हे सोपं काम नाही. त्या वेदना, त्या असह्य वेदना सहन करून आपण एक नवीन म्हणजे जीव जन्माला घालतो आणि हे मोठं काम केल्यावरती आपली ताकद मात्र एकदम कमी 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 होत असते पुरुषांच्या तुलनेमध्ये. त्यामुळेच आपल्याला म्हणजे पुरुषांपेक्षा आपले हातपाय जास्ती दुखणं किंवा आजारी जास्ती पडणं हे असं होत असतं आपल्यासोबत. तर त्यामुळं थोडंसं आपल्या शरीराची काळजी पण आपण घेतली पाहिजे. व्यवस्थित टायमावरती खाणं पिणं आणि चांगलं खाणं हे आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. शरीराला व्यायाम केला पाहिजे आणि थोडंसं दिमागाला आपण शांत ठेवण्यासाठी मेडि मेडिटेशन पण करणं गरजेचं आहे. तर आता इथे माझा जो नाश्ता आहे तो तयार झालेला होता, तर मी इथे वैभवला दिला, कारण की आज वैभवची शाळा होती, अनुष्काला मात्र सुट्टी होती. कारण तिचं आता बारावीची एक्झाम चालू होणार आहेत पुढच्या महिन्यामध्ये, त्यामुळं त्यांची जी प्रॅक्टिकली टेस्ट वगैरे होती ती घेतली, सगळं झालं आणि आता फायनल एक्झाम जे होणार आहेत तर त्याच्यासाठी तयारी करण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात. तर अनुष्का सध्या घरातच आहे, फक्त आता वैभवला जायचं होतं शाळेत, तर वैभवला दिला नाश्ता आणि त्याचा नाश्ता वगैरे होईपर्यंत मी ते आता बेडरूममध्ये आले. तर बेडरूममध्ये जी काही पडलेला असतो पसारा वगैरे, तर तो इथे मी काढून घेते. आणि हे डाळ वडे वडे वगैरे बनवण्यामध्ये ना थोडंसं उजडलं आणि असं काहीतरी नवीन करायला गेलं जे आपल्याला माहिती नाही तर ते करायला गेलं ना तर त्याला थोडासा वेळ लागतो. आणि रोजचं जे रुटीन होतं माझं म्हणजे साडेआठ वाजेपर्यंत माझा माझे सगळे कामं वगैरे होतात, पण आज थोडंसं उशीर झाला कारण की हे डाळ वडे मी पहिल्यांदाच बनवत होते, त्यामुळं थोडंसं उशीर लागला. तर आता इथे बेडशीट पण मी काढून टाकली आणि दुसरी बेडशीट आता फ्रेशवाली बेडशीट लावते. तीन दिवसाच्या नंतर मी बेडशीट चेंज करते, तर तीन दिवस पूर्ण झाले होते त्यामुळे इथे बेडशीट चेंज केली. आणि बेडशीट लावताना ना म्हणजे गादीच्या खाली मी एका साईडला म्हणजे दोन गाठी मारते. इथे बघा एक कॉर्नर पकडायचा, त्याला एक गाठ मारायची आणि ती तो वाला कॉर्नर गादीच्या खाली घालायचा. आणि त्यानंतर बाकीचा जेवढा काही कपडा उरलेला होता तो एका साईडला करून घेतला. त्यानंतर ह्या साईडला एक गाठ मारली आणि हा ही एक गाठ ह्या दुसऱ्या कॉर्नरला ह्या गादीखाली घातली अशा प्रकारे. आणि मग आता जो हा उरलेला कपडा आहे ना तो व्यवस्थित असं जेवढं काही होईल एक्स्ट्रा जो आहे तो सगळा असं गादीखाली घालून घ्यायचा. तर अशा प्रकारे बेडशीट सेट केलं ना तर आपलं बेडशीट जे आहे ते दिवसभर व्यवस्थित राहतं, म्हणजे बिघडत नाही, विस्कटत नाही आणि आपली कामं जी आहेत ती डबल टिबल अशी वाढत नाहीत. तर आता इथे बेडशीट वगैरे सेट करून झाल्याच्यानंतर जेवढ्या काही उशा आहेत आणि उशा भरपूर झाल्यात आमच्या घरामध्ये, तर थोडंसं रिपेअर पण केलं पाहिजे. थोड्याशा जुन्या पण उशा आहेत त्याला पण रिपेअर केलं पाहिजे. तर एक ही बघा ही ब्लूवाली उशी मी आत्ताच बनवली होती थोड्या दिवसापूर्वी, तर एकदम छान झाली आहे ती उशी. आणि वैभवसारखं म्हणजे झोपताना रोज वैभव तीच उशी घेतो. तर आता इथे ही रजाई जी आहे ती पण फोल्ड करून मी ह्या स्टोअर बॉक्समध्ये टाकते. हा जो पलंगाचा स्टोअर बॉक्स आहे त्यामध्ये. आणि ही जी बेडशीट आहे ती धुवायला टाकते. आणि जो काही पसारा वगैरे होता तो सगळा व्यवस्थित आवरला. त्यानंतर इथे हॉलमध्ये आले तर इथे वैभवचा नाश्ता पण झाला होता. तर प्लेट आणि टोमॅटो केचप वगैरे ते जे जे काही काढलं होतं त्यांनी ते ठेवून दिलं. त्यानंतर इथे आता ही अंथरुणं पांघरुणं वगैरे काढून घेते, कारण की मुलं आत्ताच उठली होती. आणि अनुष्काचं जेव्हा कॉलेज असतं ना तेव्हा ती लवकर उठून निघून जाते, पण आज तिला सुट्टी होती त्यामुळं थोड्या वेळ ती झोपली होती, कारण की रात्रभर अभ्यास करत राहते, त्यामुळं मी पण लवकर तिला उठवत नाही, झोपू दे म्हणून झोपू दिलं होतं तिला एवढ्या वेळ. तर आत्ताच ती उठली आणि ती फ्रेश व्हायला गेली. आणि वैभवची पण शाळेची तयारी चालू होती, तर त्याला साडेनऊ वाजेपर्यंत निघायचं होतं त्याला शाळेमध्ये, त्यामुळं त्याची पण तयारी चालू होती. आणि मी माझ्या कामामध्ये व्यस्त होते.
तर आता नाश्ता वगैरे तर बनवून झालेला आहे, त्यामुळं मुलांचं काही टेन्शन नाही. आता त्यांचं त्यांनी सगळे आवरून घेतात. तर माझं बाकीचे जे काम आहेत क्लिनिंगचे वगैरे तर ते मी लगेच करून घेते, कारण की क्लिनिंगचे कामं ना थोडंसं जर उशीर झाला ना तर खूप कंटाळा येतो. म्हणजे पसारा बघून किंवा घरामध्ये काही म्हणजे आवरलेलं नसतं तर ते आवर म्हणजे अशी अवस्था बघून ना खूप कंटाळा येतो. आणि जसं जसं टाईम जाईल तसं तसं मग नंतर काम करू वाटत नाही. आणि सकाळचा जो म्हणजे एकदम पहाटेचा जो टायमिंग असतो ना तो एकदम फ्रेश असतो आणि त्याच्यामध्येच आपण ही क्लिनिंगची वगैरे कामं केली ना तर एकदम पटापट होतात. आणि थोडंसं मनामध्ये निश्चय करायचा की नाही झोपायचं नाही, आळस घे अजिबात ठेवायचा नाही, आपल्याला ही कामं पूर्ण करायची आहेत आणि ह्या या टायमापर्यंत आपल्याला ही कामं पूर्ण करायची आहेत, असं एक मनामध्ये ठेवलं ना तर ते कामं जे आहेत ते पटापट पूर्ण होतात. तर आता इथे मी आली आहे वॉशरूममध्ये. तर इथे आता मी रिंगल ट्रॉली घेतली आणि रिंगल ट्रॉली लादी पु पुसायला घेतली होती, पण त्याच्या अगोदर मी रोजचंच माझं हे असंच असतं की जेव्हा पण मी लादी पुसायला रिंगल ट्रॉली घेत असते तेव्हा लगेच मी बकेटामध्ये कपडे भिजायला घालते. जे काही म्हणजे साहेबांचे स काल संध्याकाळी येऊन जेव्हा साहेब फ्रेश वगैरे होतात तेव्हा ते कामावर वापरलेले कपडे किंवा वैभवचे शाळेमधले कपडे, अनुष्काचे कॉलेजमधले कपडे हे सगळे असे सुके असे अडकवून ठेवलेले असतात. तर ते मी अगोदर निरम्यामध्ये भिजायला घातले, कारण की माझं हे लादी वगैरे पुसून होईपर्यंत किंवा बाल्कन्या वगैरे धुवून होईपर्यंत बाकीची सगळी कामं हो करून होईपर्यंत ते कपडे जे आहेत ना ते व्यवस्थित असे भिजून निघतात. आणि मुलांचे म्हणजे वैभवचे कपडे तर जास्ती खराब असतात, कारण तो त्याला मातीमध्ये खेळ वगैरे खेळावे लागतात, म्हणजे कबड्डी, खो खो वगैरे असतात ना शाळेमध्ये, तर ते खेळ खेळताना वगैरे त्याचे कपडे जरा जास्ती घाण झालेले असतात. तर त्याचे कपडे किंवा साहेबांचे कपडे वगैरे याला ना थोडंसं जास्ती वेळ भिजू दिले ना तर ते व्यवस्थित निघतात. तर तोपर्यंत आता इथे माझी लादी वगैरे सगळी पुसून झालेली आहे आणि आता हॉलमधली लादी पुसून झाली, त्यानंतर इथे बेडरूममध्ये आले. बेडरूममधले आता इथे बेडरूममधली जी बाल्कनी आहे ना ती मी लादी पुसायच्या टायमाला धुवत नाही, कारण की नंतर जेव्हा कपडे सुकायला घालते ना त्या टायमाला मी धुते ती बाल्कनी, कारण की डबल डबल कामं होतात त्यामुळं. तर आता इथे मी किचनच्या बाल्कनीमध्ये आली आणि ती किचनच्या बाल्कनीचा नळ जो आहे तो चालू केला आणि लगेच ही बाल्कनी जी आहे ती धुवून घेतली. आणि हे फुलदाणे वगैरे मी रोजच्या रोज असं उचला उचली करून धुवत नाही, तर जेवढी काही ओपन स्पेस आहे ना तेवढाच मी वॉटर वॉश करून घेतला. आणि आता सकाळची सगळी माझी क्लिनिंगची वगैरे कामं सगळी झाली आणि त्यानंतर इथे मी आता आंघोळ वगैरे करून घेते. आणि आता इथे आंघोळ वगैरे झाली तर लगेच मी हातासारखे लगेच कपडे पण धुवून घेते.
आणि आता हे कपडे जे आहेत ना ते निरम्यामध्ये व्यवस्थित असे भिजलेले आहेत, त्यामुळे याच्यावरती जास्ती मेहनत वगैरे करावी लागत नाही. लवकरच हे कपडे म्हणजे थोडंसं वॉश केल्यानंतर लगेच हे कपडे स्वच्छ असे निघतात. आणि इथे हे प्रॉब्लेम कुणा कोणाकोणासोबत होतो हे मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे जे कपड्याचं साबण असतं ना, हे व्हील म्हणा किंवा ससा म्हणा किंवा कुठलंही साबण, ते म्हणजे कितीही व्यवस्थित ठेवलं तरीसुद्धा हे अशा प्रकारे गाळ होऊन जातं. आणि काय माहिती आता कसं ठेवायचे, ते जाळीमध्ये ठेवते मी तरीसुद्धा ते साबण जे आहे ते गाळ होतं. आणि ते दुसरं ते साबण असतं ना ते ओके किंवा महाराजा वगैरे, तर ते साबणसुद्धा मी वापरून बघितलं, पण ते ना ते मला पटलं नाही. मला हे व्हीलची सवय आहे त्यामुळं मी हे व्हीलच वा साबण वापरते, पण थोडंसं गाळं होतं त्यामुळं थोडंसं त्याचा राग येतो. तर आता इथे मला माझे कपडे जे आहेत ते स सगळे धुवून झालेले आहेत. तर बेडशीट आहे तर ती अगोदर इथे ग्रिलवर मी टाकते आणि बाकीचे जे रोजचे वापरायचे कपडे आहेत ते रशीवरती टाकेन. तर फ्रेंड्स आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.